आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर नुकताच एसटी महामंडळाने एक अनोखा आणि स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. तो उपक्रम म्हणजे आषाढी वारीसाठी राज्यभरातील वारकऱ्यांना आता आपल्या गावातूनच थेट पंढरपूर गाठता येणार आहे. आषाढी एकादशीला श्री क्षेत्र पंढरपूर इथं दरवर्षी राज्यभरातून लाखो भाविक विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. यापैकी कोणी खाजगी वाहनाने तर कोणी रेल्वेने जातात, तर काहीजण पालखीबरोबर दिंडीत चालत जातात. पण यंदा याच पार्श्वभूमीवर वारकऱ्यांच्या सोयीसाठी एसटीने तब्बल 5000 विशेष बस सोडण्याचं नियोजन केलं आहे. राज्यातील कोणत्याही गावातील 40 अथवा त्यापेक्षा अधिक भाविक प्रवाशांनी एकत्रितपणे मागणी केल्यास त्यांना त्यांच्या गावातून थेट पंढरपूरला जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून ST बस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. म्हणजेच एसटी महामंडळाची बस जर करायची असेल तर गावातील किमान 40 भाविक प्रवासी असणं आवश्यक आहे. या संदर्भात भाविकांनी आपल्या जवळच्या आगारात संपर्क साधण्याचं आवाहन एसटी महामंडळाने केलं आहे. या प्रवासादरम्यान 75 वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना तसंच महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यांसारख्या शासनाने दिलेल्या कोणत्याही सवलतीवर कसलाही परिणाम होणार नाही. त्या सवलती नेहमीप्रमाणेच तशाच चालू राहणार आहेत. एकूणच भाविकांना आपल्या गावातून थेट पांडुरंगाच्या चरणाशी नेण्याचा हा एसटीचा अनोखा उपक्रम नक्कीच स्वागतार्ह आहे. थेट गावातच एसटी येणार असल्याने यामुळे तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी होणारी गर्दी कमी होण्यास नक्कीच मदत होणार आहे. शिवाय अशा लोकाभिमुख उपक्रमामुळं सर्वसामान्यांची प्रवासादरम्यान होणारी धावपळ आणि दगदगसुद्धा कमी होईल. तर एसटी महामंडळाच्या या उपक्रमाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.